झाल्याच्या नंतर पूर्वीचा असणारा काळ होता. सखुबाईंनी डोक्यावरती ते असणारा पुंजा घेतला, टोपलं घेतलं आणि टोपलं घेतल्याच्या नंतर गावाच्या बाहेर निघाले. तितक्यामध्ये समोरून एक दिंडी येत होती. दिंडीतलं सुंदर प्रकारचं भजन चाललं होतं. झालं असं सुंदर प्रकारची एका वारकऱ्याची लेखी असणारी सखुबाई, आणि या सखुबाईने ते असणारं भजन कानावरती ऐकलं. अरे कुठं येत असेल हा आवाज? समोर बघितलं दिंडी येत होती, दिंडी पंढरपूरला चालली होती. समोर बघितलं तर सुंदर प्रकारची दिंडी आली. तिने ते असणारं टोपलं घेतलं, उखरड्यावरती टाकलं आणि त्या दिंडीमध्ये हजर झाली. हजर झाल्याच्या नंतर जशी दिंडी चालली होती ना तशी सखुबाई सुद्धा आता त्या दिंडीत निघून चालली होती. एक दिवस झाला, त्या दिवशी पहिल्या दिवशी असणार ती जेव्हा निघाली ना, परमात्म्याने विचार केला, अरे माझी असणारी एका असणाऱ्या वारकऱ्याची भक्ताची असणारी ही लेक ही आता माझ्या असणाऱ्या दर्शनाकरता या भजनाकरता हजर झाली आणि भजन करत करत पंढरपुराकडे जाते. आणि आता जर ही जर पंढरपूरला जर गेली तर आज असणाऱ्या माझ्या भक्ताचा निश्चित त्या ठिकाणी अपमान झाल्याशिवाय राहणार नाही. आताच कुठे या पुरीचं लग्न झालं. विचार केला, अरे आपल्या भक्ताची ही कन्या आहे, आता काहीतरी केलं पाहिजे. परमात्म्याने विटेवरनं उडी मारली. असणारी सासूबाई सासऱ्याला सांगत होती का हो सून केव्हाची गेली? सकाळची गेली, टोपलं टाकून एक दीड तास झाला, दोन तास झाला, अजून काय येत नाही, समोर जाऊन बघा. परमात्म्याने विटेवर देऊन उडी मारली होती. सुंदर प्रकारे सखुबाईचं रूप धारण केलं होतं आणि सखुबाईचं रूप धारण करून त्या ठिकाणी आता परमात्म्याने ते टोपलं घेतलं आणि आता निघाले. समोर त्या ठिकाणी सासऱ्याला बघितलं, विचारलं, का ग अगं सुनबाई फार वेळ झाला, दोन तास झाले म्हटले. हो मामजी, थोडासा वेळच लागलाय. समोरून आली आणि घरी आली. घरी आल्याच्या नंतर त्या असणाऱ्या सुनबाईनं, अर्थात त्या असणाऱ्या सखुबाईनं सगळे कामं करायची, झाडलोट करायची, सगळे कामं घरातले करायची. सकाळी लवकर उठायचं, झाडलोट करायची, सडा समर्जन, रांगोळी, स्वयंपाक, नित्याचे जेवढे कामं आहे तेवढे करायचे. खरं सांगू का, एवढे कामं केल्याच्या नंतर परमात्म्याने कितीही नीच पात्रतेचं काम असू द्या, ते सुद्धा त्या ठिकाणी परमात्म्याने काम करावं. कवन एक दिनी वासना उद्भवली पतीची आमनी, हस्ते कवळोनी कामिनी शेजे प्रौढविले. काम इच्छा परमात्म्याने असणारी इच्छा पूर्ण केली सखुबाईच्या रूपामध्ये. अरे काम इच्छा पूर्ण केल्याच्या नंतर तो असणारा संपूर्ण पंधरा दिवसाचा कालावधी निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर पंढरपूरचा सोहळा झाला. सखुबाई मात्र आता आपल्या घरी सासरला निघाल्या. निघाल्याच्या नंतर परमात्म्याने विचार केला, अरे पंढरपूर सोडून या सखून मला इकडे यायला लावलं, दर्शन तिकडे घेते की काय, नाही का? विचार केला, अरे या सखूचाच रूप विचार मला करावा लागला. सखुबाई तिकडनं निघाल्या. या असणाऱ्या विटेवरनं आता उडी मारलेल्या परमात्म्याने विचार केला, आता आपल्याला तिकडे जावं लागतंय. सखुबाई गावापर्यंत आली आणि परमात्मा त्या ठिकाणून निघून गेले.
निघून गेल्याच्या नंतर ज्यावेळेस सखुबाई घरी आली होती ना, विचार करत होते आपल्याला आतापर्यंत कोणी का बोलत नाही, पंधरा सोळा दिवस निघून झाले, आपल्याला जाऊन झाले, आता आल्याच्या नंतर आपली देखभाल सुद्धा कोणी विचारत नाही, काय असेल. म्हटले ठीक आहे जाऊ द्या. ती घरामध्ये गेली, काम करत होती, दोन तीन दिवस निघून गेले तरी सुद्धा आता कोणी काही म्हणत नाही. आता तिचे नित्यनियम होता, दररोजची ती पूजा करायची. आणि त्या दिवशी सकाळी लवकर दोन तीन दिवसाच्या नंतर उठली आणि उठल्याच्या नंतर आता तिला काही गोष्टी जाणवायला लागल्या. जाणवायला लागल्याच्या नंतर ती आता परमात्म्याची ती असणारी पूजा करत होती. पूजा करता करता उजव्या हातावरती आता तिने देवाला घेतलं आणि देवाला घेतल्याच्या नंतर ती पाणी टाकत होती आणि पाणी टाकता टाकता तिच्या दोनही डोळ्यातून अश्रू आले आणि अश्रू आल्याच्या नंतर ती आता देवाला सांगायला लागली, देवा खरं सांगा देवा, तुमच्या वारीमध्ये माझे पंधरा दिवस निघून गेले. अहो या पंधरा दिवसामध्ये माझ्यापेक्षा वयाने जर कोणी जर मोठं जर भेटलं असेल ना देवा, त्याला मी बाप म्हणत होते देवा, आणि जर लहान जर कोणी जर भेटला असेल तर त्याला मी भाऊ मानत होते देवा. पण खरं सांगा ना देवा, माझ्या असणाऱ्या उदरामध्ये जो काय गर्भ वाढतोय ना देवा, हा कुणाचा आहे मला सांगा. त्यावेळेस असणाऱ्या त्या हातावरच्या विठ्ठलाच्या मूर्तीनं आता बोलायला सुरुवात केली, अगं सुकू किती वेडी आहेस ग तू, अगं तू असणारा माझ्या नामचिंतना करता दिंडीमध्ये निघून गेली, पण दिंडी निघून दिंडीमध्ये निघून गेल्याच्या नंतर मला असणारा तुझ्या बापाचा विचार करावा लागला. माझ्या असणाऱ्या भक्ताची एकुलती एक कन्या आहे तू, आणि त्या असणाऱ्या भक्ताचा जर अपमान जर झाला असता तो मला सहन झाला नसता, याच्याकरता मला तुझं असणारं रूप धारण करावं लागलं आणि तुझ्या असणाऱ्या सासरमध्ये पंधरा दिवसाचा कालावधी काम करावं लागलंय आणि त्याच्यामध्ये हे असणारं नीच पात्रतेचं काम मी केलंय आणि त्याच्यामुळे हे असणार तुझ्या असणाऱ्या गर्भामध्ये, तुझ्या असणाऱ्या उदरामध्ये हा गर्भ वाढतोय. मला सांगा परमात्म्याने किती नीच पात्रतेचं काम करावं का? तर अंतःकरणामध्ये ज्याच्या असणाऱ्या परमात्म्याविषयी आदर आहे, भाव आहे, प्रेम आहे, नित्याची उपासना आहे ना, त्याच्याकरता परमात्मा त्या ठिकाणी हजर होत असतो. साधा
साधवया भक्ती
साधावया भक्ती काज नाही लाज धरीत ऐशी अशी शरण जावे शक्ती जीवेन वंचित. महाराज म्हटले म्हटले म्हणून तर अशा देवाला आपण त्या ठिकाणी शरण जा. आणि त्याच्यामुळे महाराज म्हणतात तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. आणि या असणाऱ्या भवसिंधू नदीमधून आपल्याला जर तरुण जर जायचं असेल तर त्याच्याकरता त्याचंच असणारं नामचिंतन आहे. कारण ही जी भवसिंधू नदी आहे ही नदी तरुण जाण्याकरता याच्यामध्ये फार असणारे हाल आहे नाही का. याच्यामध्ये सुद्धा या नदीचा उगम म्हणजे असणाऱ्या जन्मरूपी पासून आहे. ज्या दिवशी आपला जन्म झाला त्या दिवशी असणाऱ्या नदीचा उगम झाला. आणि ही असणारी नदी वाहत असताना एकदा की मृत्यूरूपी सागराला मिळाली की या असणाऱ्या नदीचा शेवट झाला. पण असं आहे, ही नदी वाहत असताना अशी वाहत नाही. या नदीला सुद्धा दोन तट आहे गड्या. एक आहे सुखाचा तट आणि दुसरा आहे दुःखाचा तट. या असणाऱ्या नदीमध्ये चालत असताना कधी चढ लागतोय, कधी उतार लागतोय, कधी सुख लागतंय, कधी दुःख लागतंय. पण खरं सांगू का, या असणारी नदी वाहत असताना या असणाऱ्या नदीला जर कधी देव असणारे देवाचं जर नामस्मरण असेल तर हे आणि सुख आणि दुःख आपल्या जीवनामध्ये कधी येऊन गेलेत ना, हे या नदीला सुद्धा कळणार नाही. याच्याकरता सुंदर प्रकारे देवाचं भजन आणि सुंदर प्रकारे महाराज म्हणतात त्या असणाऱ्या परमात्म्याचं भजन करण्याकरता या असणाऱ्या सुंदर प्रकारे नरदेहाला आपण आलो ना, आल्याच्या नंतर त्या परमात्म्याच्या भजनाचा सुंदर प्रकारे एखादा नियम तरी केला पाहिजे. अभंगाचं तृतीय चरण.
जन्मनिया कुळी वाटे स्मरे राम, जन्मनिया कुळी वाटे स्मरे राम.
जन्मोनिया कुडी वाचे स्मरे राम दरी आची नेम निशी. सुंदर प्रकारे चांगल्या कुळामध्ये जन्माला आल्याच्या नंतर सुंदर प्रकारे परमात्म्याचं नामचिंतन करणं या असणाऱ्या शरीराचा सुंदर प्रकारचा धर्म आहे. तो धर्म या असणाऱ्या नरदेहाने या असणाऱ्या जीवाने पाळला पाहिजे आणि सुंदर प्रकारचे परमात्म्याचं भजन या ठिकाणी केलं पाहिजे. महाराज, आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी हे भजन केलंय त्यांचं त्यांचं झालं तरी काय, खरं सांगू का, ज्यांनी आतापर्यंत परमात्म्याचं भजन केलं ना तेच असणारे उत्तम रूपाने कीर्तीने त्या ठिकाणी पाठीमागे राहिले. नाही तर लोक काय कमी मेले का? आतापर्यंत अनेक लोक मेले, पण त्याच लोकांचा इतिहास लिहिला गेला ज्या लोकांनी या वारकरी संप्रदायाकरता काही ना काही त्या ठिकाणी संध्या भजन निश्चितप्रमाणे काहीतरी सेवा दिली, त्याच लोकांचं आजपर्यंत नाव अजरामर आलं. शंकर स्वामी महाराजांना जाऊन किती दिवस झाले, आज नाव अजरामर आहे. त्यांच्या कालावधीमध्ये का लोक कमी असतील का? संत बहिणाबाई महाराजांच्या कालावधीमध्ये का लोक कमी असतील का? ज्ञानोबराय तुकोबरायांच्या कालावधीमध्ये काही लोक कमी असतील का? खरं सांगू का, त्यांच्या कालावधीमध्ये सुद्धा अनेक लोक होते, आता सुद्धा अनेक लोक आहे, पण कीर्ती त्यांचीच लिहिल्या जाते. ज्यांनी नित्यानं भजन केलं, ज्यांनी नित्यानं परमात्म्याला आळवलं, अंतःकरणामध्ये परमात्म्याला आळवल्याच्या नंतर काहीतरी त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अनुभव घेतला आणि हा घेतलेला अनुभव जगाच्या पुढे मांडला, म्हणून तर आजपर्यंत त्यांची असणारी कीर्ती अजरामर राहिली, नाही का? नाही तर मी नित्याने एक दृष्टांत सांगत असतो की एखादा आपल्याला जर विचारलं ना आपल्या वडिलांचं नाव काय, तर आपण ते सांगू शकतो. आपल्याला जर विचारलं ना आपल्या आजोबाचं नाव काय, तर आपण कदाचित सांगू शकतो. आपल्याला जर विचारलं ना निपर पंजोबाचं काय नाव आहे, कदाचित एखाद्या वेळेस सांगू शकतो. पण आपल्याला जर विचारलं ना आपल्या खापर पंजोबाचं काय नाव आहे, तर आपल्याला नाही सांगता येत. आपल्याला जर विचारलं ना आपल्या निपर पंजोबाचं काय नाव आहे, नाही सांगता येत. आपल्याला जर विचारलं ना आपल्या दापर पंजोबाचं काय नाव आहे, तर नाही ना सांगता येत. मला सांगा, ती होऊन गेली नाही का आपल्याला त्यांचे नाव माहीत नाही? आजपर्यंत आपल्याला त्यांचे नाव माहीत नाही, नाही तर होऊन गेले ते.
अहो खापर पंजोबा होता म्हणून निपर पंजोबा, निपर पंजोबा होता म्हणून दापर पंजोबा, दापर पंजोबा होते म्हणून पंजोबा, पंजोबा होते म्हणून आजोबा, आजोबा होता म्हणून बाप, आणि मला वाटतं बाप होता म्हणून आजचं हे कीर्तन आहे. होऊन गेले ती, होऊन गेले, पण त्यांचे आज आपल्याला नाव माहित नाही. का नाव माहित नाही याचं सुद्धा एक कारण आहे. ऐका, जे रक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करते ना त्या रक्ताला कधीच कोणी विसरू शकत नाही. ऐका, जे रक्त स्वतःच्या रक्ताचा विचार करतं ना त्याचंच रक्त त्याला एक दिवस विसरून गेल्याशिवाय राहत नाही. स्वतःच्या रक्ताचा विचार जे करत असतात ना त्यांचं रक्त त्याला कधीच विसरून गेल्याशिवाय राहत नाही. पण जे रक्त या देशाचा विचार करतं, जे रक्त या धर्माचा विचार करतं, जे रक्त या वारकरी संप्रदायाचा विचार करतं, जे रक्त या स्वराज्याचा विचार करतं ना त्या रक्ताला कधीच कोणी विसरू शकत नाही. हेच तर असणारं देवाचं भजन आहे, हीच तर असणारी देवाची संध्या आहे. अरे ज्ञानोबरायांना जाऊन आज साडेसातशे वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आज आपण त्यांना का विसरत नाही? श्री संत जगद्गुरु तुकोबरायांना आज साडेचारशे वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आपण आज त्यांना का विसरत नाही? श्री संत एकनाथ महाराजांना सुद्धा आज चारशे वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा आपण आज त्यांना का विसरत नाही? मला सांगा, श्री संत शंकर स्वामी महाराजांना जाऊन सुद्धा किती दिवस झाले तरी सुद्धा आज आपण त्यांना का विसरत नाही? संत बहिणाबाई महाराजांना जाऊन किती दिवस झाले तरी सुद्धा आज आपण त्यांना का विसरत नाही? पंच्याहत्तर वर्ष आमच्या शिवाई मातेंना झाले तरी सुद्धा आज आपण त्यांना का विसरत नाही? त्याचं कारण आहे, त्यांनी स्वतःच्या रक्ताचा विचारच केला नाही. त्यांनी जो विचार केलाय ना तो असणारा परमात्म्याचा केला. त्यांनी जो विचार आहे ना तो या धर्माचा केला, या स्वराज्याचा केला, या वारकरी संप्रदायाचा केला. याच्यामुळे त्यांचा असणार आजपर्यंत नाव अजरामर आहे. तुका म्हणे का मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. ठीक आहे महाराज, कळालंय आम्हाला, आम्ही सुद्धा आमच्या कंठामध्ये नामस्मरण धारण करतोय. तो असणारा परमात्मा आमच्या जीवनातील निश्चित संकट दूर केल्याशिवाय राहणार नाही. आजपासून आम्ही तो परमात्म्याचा नियम करू. पण मला सांगा ना, हा जर नियम आम्ही आमच्या जीवनामध्ये जर केला तर आतापर्यंत कोणाकोणाचं काय काय झालं? महाराज म्हटले असं आहे, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी परमात्म्याचं नामस्मरण केलंय ना त्यांनी असणाऱ्या त्यांच्या कोटी कुळाचा उद्धार केला आणि त्यांचा सुद्धा असणारा उद्धार करून घेतला. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत, तुका कुळी ते पुनीत, तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत, तुका म्हणे कोटी कुळी ते पुनीत, कुळी ते पुनीत, कराल दुर्घट भव सिंधू, कराल दुर्घट भव सिंधू.